हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजचं माझं रुटीन काय काय आहे दाखवते. आणि आता सकाळ सकाळची वेळ होती आणि सकाळी मी उठलो, माझं सगळं आवरलं, बाकी ब्रश वगैरे झाला. त्याच्यानंतर म्हटलं चला आता नाश्ता बनवायला सुरुवात करूया. आणि अर्णव पण उठला होता, अर्णव त्याचा आवरत होता. मी म्हटलं चला तू तुझा आवर तोपर्यंत मी नाश्ता वगैरे बनवतो. आणि आता इथं मला त्याला पुरी वगैरे बनवून द्यायची होती नाश्त्याला. तर आता इथं म्हटलं चला पहिलं कणिक वगैरे मळून घेते. आणि अजून झाडू वगैरे पण काही मारला नव्हता मी, कारण कणिक वगैरे मळून ठेवली ना मग म्हटलं नंतर आरामात मी झाडू वगैरे मारीन, तोपर्यंत कणिक पण आपली छान भिजेल. कारण माहीतच आहे इथं पीठ वगैरे एवढं चांगलं नाही भेटत, त्यामुळं कणिक वगैरे मळा मळून ठेवली ना मग छान अशी फुगते आणि मग नंतर आपली चपाती पुरी वगैरे छान येईल. तर आता इथं चालले माझं मळायचं. चला मग आता पटपट मी आवरते आणि बोलते नंतर. आणि आता आपलं पीठ थोडं भिजायला ठेवलं मी आणि म्हटलं चला तोपर्यंत घरामध्ये सगळीकडे झाडू वगैरे मारून घेतो. आणि जोपर्यंत झाडू वगैरे मारून होत नाही ना त्या तोपर्यंत फ्रेश असं वाटतच नाही घरामध्ये, असं वाटतं काहीतरी काम राहिलं आहे, काहीतरी राहिलं आहे. तर म्हटलं चला मी पहिलं झाडू वगैरे मारून घेतो, त्याच्यानंतर मग बाकीची कामं पण करीन. आणि आता इथं बेडरूममध्ये ना कृणाल झोपला होता, तर मी तिथं लाईट वगैरे नाही लावली, पण जेवढं दि म्हणजे दिसतंय तेवढाच मी झाडू वगैरे मारून घेतला. जास्त काही व्यवस्थित मारता येत नाही, सकाळ सकाळी हलका फुलका झाडू मारून घेतला. आणि बेडरूममध्ये छोटासा बल्ब आहे, झिरो बल्ब, त्याच्यामध्ये बघून बघूनच मी सगळं झाडू वगैरे मारून घेतला होता. आणि आता बाकी सगळीकडे म्हटलं आणि आता इथं सगळीकडे झाडू वगैरे मारून झाला. तर म्हटलं चला आता मी गरम पाणी वगैरे पे पिलं नाही सकाळ सकाळी, कारण बाकीची कामं जी महत्त्वाची असतात ती म्हटलं पहिलं करावी, नंतर माझं तर मी आवरतच राहीन. आणि आता इथं मी गरम पाणी म्हटलं थोडं पिते, त्याच्यानंतर लागते कामाला. आणि मला गरम पाणी पिलं ना सकाळ सकाळी खूप छान फील होतं. आणि एका दिवशी गडबडीत प्यायला जरी विसरलं तर दिवसभर मला पित्त झाल्यासारखं असं वाटतं. थोडंसं गरम पाणी पिलं ना तर छान वाटतं, मग दिवसभर पण एवढं काय त्रास होत नाही. तर आता इथं मी पाणी वगैरे पिऊन घेते. आणि इथं ना मी आज अर्णवला आजी बटाट्याची पुरी बनवून देणार होतो.
आणि करा ब्लॉग कंटिन्यू.
म्हणजे जी आपली बटाट्याची भाजी आहे ना तिलाच अशी क्रश करायची एकदम, आणि त्याच्यामध्ये थोडंसं आलं लसणाची पेस्ट, थोडीशी हिरवी मिरची आणि धना पावडर वगैरे, थोडीशी हळद असं टाकून थोडं परतून घ्यायचं. आणि ते आपण जी पुरी बनवतो ना तेवढ्याच साईजचा गोळा घ्यायचा कणकीचा, आणि ती अशी एकदम छान पोळी म्हणजे आपली चपाती छोटीशी लाटून घ्यायची आणि त्याच्यामध्ये जसं पुरणपोळीला आपण भरतो ना तसं ते भरून घ्यायचं आणि छान प्रकारे ती पुरी लाटून तेलामध्ये तळून घ्यायची. एकदम छान होतं आणि टेस्टी लागतं आणि अर्णवला खूपच आवडतं. आणि त्यानं त्याच्या स्कूलमध्ये त्याच्या मित्रांचं वगैरे खाल्लं होतं, तर मला म्हणायचं मम्मा ते छान लागतं तू बनव ना. पण हे आपल्या इकडे महाराष्ट्रात एवढं जास्त प्रमाणात बनत नाही, त्यामुळे मला त्याची अशी रेसिपी माहीत नव्हती कसं बनवतात काय.
परत मी विचारलं एका म्हणजे इथं आहेत माझ्या ओळखीच्या वगैरे यू पी साईडच्या वगैरे, तर त्यांनी मला सांगितलं की असे असं बनवायचं. तर मी आता ते ट्राय करत होते आणि मी कधीच नव्हतं बनवलं, मी पहिल्यांदाच बनवत आहे इथं. तर बघूया आता कसं बनतं आहे. तर अर्णवला तर खूप आवडलं, म्हटलं मम्मा छान टेस्टी बनलं होतं. आणि माझ्याकडनं ना त्याच्यामध्ये भरलं की ते फुटायलाच लागलं, तर मी मग हातानंच त्याला थोडंसं असं मोठं मोठं केलं आणि त्याच्यानंतर तेलामध्ये तळलं. आणि जेव्हा मी लाटण्यानं लाटत होती ना ते फुटायचं, मग फुटलं तर म्हटलं तेलामध्ये टाकल्यानंतर आणखी जास्त तेल वगैरे खराब होईल, तर मी हलकं हलकं लाटून घेतलं, नंतर हातावरतीच बनवलं आणि छान अशा त्याला पुऱ्या तळून दिल्या होत्या. आणि माझ्या ना आता इथं सगळ्या त्या पुऱ्या वगैरे बनवून झाल्या होत्या. तर म्हटलं चला अर्णवला आता नाश्ता वगैरे देतो. आणि त्याला मी विचारत होतो तुला म्हणजे सॉस वगैरे देऊ का, तर म्हटलं नको मम्मा, पुरी तर तिखट आहे तर मी अशीच खाऊन घेतो. आणि त्याला दूध वगैरे पण द्यायचं होतं, तर म्हटलं चला लगेच त्याचा टिफिन वगैरे पण घेते, कारण विसरून जातं मग काय काय. तर आधी म्हटलं टिफिन भरावा आणि टिफिन त्याच्या बॅगेत ठेवला ना तर माझं टेन्शन कमी होत. नंतर त्याची बॉटल वगैरे भरायची होती, तर आता म्हटलं बॉटल वगैरे पण भरून घेते. आणि ह्या सगळ्या त्याच्या बॅग जवळ ना मग तो सगळं आपलं आपण भरून घे आणि मग मला बाकीचे पण करता येतात. आणि आता त्याला दूध वगैरे द्यायचं होतं, तर मी दूधच गरम करायला ठेवीन. त्याच्यानंतर दूध गरम झालं की दूध पण देईन त्याला मी. आणि मोठ्या पातेल्यातून मी रात्रीचं दूध वगैरे छोट्या पातेल्यामध्ये ठेवलं होतं, कारण ना संध्याकाळच्या वेळेपर्यंत ना दूध थोडंसं राहतं, मग एवढं मोठं पातेलं ठेवायला मग अवघड जातं. तर मी म्हटलं चला छोट्या पातेल्यामध्ये वतते आणि मोठं पातेलं घासून वगैरे ठेवलं होतं. चला आता त्याला मी दूध वगैरे देतो पटपट आणि त्याच्या बाकीच्या गोष्टी काय आहेत त्या मी.
आणि इथं माझा आता चहा घ्यायचं पण चालू आहे आणि अर्णवला सगळ्या गोष्टी आठवण करून द्यायचं पण काम चालू आहे, कारण सकाळ सकाळची एवढी गडबड असते ना, तर काय विसरलं तर खूप टेन्शन येतं. तर आधीच आपलं सगळ्या गोष्टी त्याला. आज माझ्याकडनं खूप अशी मोठी चूक झाली होती, त्याच्यानंतर खूपच खूप झाला, पण काय करणार आता, होत राहतात अशा गोष्टी. आता इथं बघा हे दूध आहे ना अर्णवचं गरम होतं, तर मी त्याला फुकून फुकून देत होती, म्हटलं पी, आणि जास्त गार झालं तर मग तो पित नाही, त्यामुळे मी आज जास्त गार नाही केलं, म्हटलं थोडंसं गरम गरमच आहे तो पिल, कारण थंडीचा दिवस असल्यामुळं ना जास्त गार झालं तर दूध नाही वाटत. तर मी म्हटलं आज थोडंसं समज देतो तुला, मग लगेच पिशील. तर बघा इथं एक खूप मोठी गोष्ट झाली आणि नंतर माझ्या नंतर मला खूपच त्या गोष्टीचा त्रास झाला होता. पुढं पुढं कळेल ती गोष्ट काय आहे आणि कोणत्या मला जास्त त्रास झाला होता. आणि आता बघा स्कूलला निघाला आहे, त्याचा फ्रेंड वगैरे दोघंजण चालल्यात स्कूलला. आणि स्कूलला जाता जाता त्याला लक्षात आलं की त्याची आयडेंटिटी वगैरे विसरली होती.
गेल्या आणि थोडं लर्न कर, टेस्ट आहे ना, आणि मग दे.
परत मी त्याला म्हटलं आयडेंटिटी वगैरे घेतलीस का, नंतर म्हटला मम्मा विसरली मी, आणि परत मी त्याला पळत पळत येऊन आयडेंटिटी पण दिली होती.
बाय बाय. आणि अर्णवचा ना आयडेंटिटी कार्ड विसरला. Bye bye.
Hi hello नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओला तर सुरुवात झालीच आहे आणि कुणाल वगैरे आत्ता उठलाय बघा आणि खेळायला लागलाय. आणि कुणालची ना तब्येत अजून पण हो दुखतोय, कुणालची तब्येत अजून ठीक नाही. काल रात्रभर तर त्याला तापच आला होता. बघूया आता फौजींना सांगितले मी आपण दुसऱ्या डॉक्टरकडे नेऊन दाखवूया, कारण लहान मुलांच्या डॉक्टरांना दाखवलं पाहिजे, कारण त्याला आतमध्ये ना तोंडात फोड आल्या, जास्त प्रमाणात तोंडात फोड आल्यामुळे तो ना काही खाऊ शकत आहे. आणि
चला मग बघूया आता फौजींना कधी टाईम भेटते. दुपारनंतर टाईम भेटले आम्ही जाणार आहे दाखवण्यासाठी. आणि मेन म्हणजे ताप पण आला ना, त्यामुळे आणखी भीती वाटते की ताप कसा काय आला असेल. आणि रात्रभर झोपला नाही, ताप वगैरे आल्यामुळे अंग दुखत होतं. आणि सारखा म्हणत होता मम्मा माझे पाय दुखतायत, हात दुखतायत. तर मी त्याला थोडंसं पाय औषध होतं माझ्याकडं पॅरासिटमॉल वगैरे तापाचं, ते मी पाजलंय, आता थोडा ठीक आहे. चला मग त्याला आता थोडं पुसून वगैरे घेते आंघोळ, तर बघूया काय म्हणतोय. जर म्हणला तर घालणार आंघोळ, नाही तर मग हातपाय वगैरे धुवून घेईन छान. चला मग आता करूया सुरुवात. आणि अर्णव वगैरे स्कूलला गेला सकाळी, त्याचं बाकी सगळं आवरलंय. आता आम्ही नाश्ता वगैरे करणार आहे. आणि आज नाश्त्याला मी काहीतरी स्पेशल बनवलं आहे, त्याला तुम्हाला सांगते. सकाळी तर गडबड होती त्यामुळे मी काही सांगू शकली नाही. चला मग तुम्हाला आता दाखवते. आणि देवपूजा वगैरे छान झाली आहे आपली. चला मग. आणि आता कृणालला वगैरे आंघोळ घातली, कारण म्हटलं मम्मा मला आंघोळ घाल, कारण त्याला काल पण मी आंघोळ नव्हती घातली. आणि आता ऊन पण छान पडले, तर म्हटलं चला घालूया. थोडासा ताप आहे पण आता कमी आहे ताप, मग घातली आंघोळ. आणि ना सकाळी मी अर्णवला दूध दिलं होतं आणि मी आता किचनमध्ये आले, मला कळालं. आणि बघा हे दूध गरम होतं म्हणते ना, मी म्हटलं थोडा वेळ झाकून ठेवते तोपर्यंत बाकीचं आवर. आणि दूध प्यायलाच विसरून गेला. आता खूप वाईट वाटतं, कारण आता त्याला भूक पण लागेल लवकर. आणि त्याचा जेवायला ब्रेक माहीत नाही, बारा साडेबाराला ब्रेक होतो, तोपर्यंत आता त्याला भूक लागेल. काय करणार, सकाळ सकाळी ना एवढी गडबड असते की मन समजतच नाही. आणि मी त्याचं आवरायला गेली ना तर मी किचनमध्ये पण आलीच नाही, मी त्याचंच आवरत बसली, परत बाकीचंच काम करत होते, त्यामुळे लक्षात पण आलं नाही. आणि आता मी जेव्हा किचनमध्ये आली ना तर बघितलं तर दूध तसंच आहे. आणि कुणाला आंघोळ घातली आणि स्वेटर वगैरे तेच घातलं, कारण आई म्हटलं एवढं खराब नव्हतं केलं त्यानं.
इथं दुखतंय.
दुखतोय आणि त्याला दुखतंय सगळीकडं दुखतंय माझ्या बाबूला. बनवायला घेते. आणि कुणासाठी थोडीशी खीर बनवली मी ह्याची रव्याची, कारण त्याला जास्त खाता येईना, तर म्हटलं पातळ अशी खीर बनवली, दूध जरासं घालून तर खाईल तो छान. आणि मी आज नाश्त्याला ना म्हणजे बटाट्याची पुरी बनवली होती. काय नाही, आपले बटाटे आहेत ना ते उकडून घ्यायचे, त्याच्यामध्ये लाल तिखट, थोडासा मीठ, धना पावडर, चाट मसाला वगैरे असला तर घालायचं, थोडं टेस्टी बनतं. आणि तो आपल्या कणकीचा छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याच्यात आपण जसं पुरण भरतो ना तसं भरून घ्यायचं आणि छोटीशी पुरी लाटायची आणि तळायची, छान लागतं, टेस्टी लागतं. आणि अर्णवला खूप आवडतं, पण मी जास्त करून तेलकट देत नाही. पण हा लावूया, चला आलो.
का तर
पण आज तो खूपच म्हणत होता मम्मा ते बनव बनव, तर म्हटलं चल बनवते. आणि आज त्याला दिलं बनवून, खुश होता. तरी बरं त्यानं पोटभर पुरी खाल्ली होती, त्यामुळं आता दूध वगैरे नाही पिला तर जास्त टेन्शन नाही. पण बघूया आता, भूक तर लागणारच. डब्याला मी दिले आहेत, पण डबा कसं होतं सगळे शेअर करतात, तर मग त्याला जास्त काही राहतच नाही. मग म्हणतो मम्मा सगळं संपून जातं आणि थोडंसंच राहतं माझ्यासाठी, कारण मुलांना कसं एकमेकाचं जास्त आवडतं. होय हा झाले. चला मग आता मी पहिलं कुणाला देतो प्लेन पुरी तळून आणि नंतर माझ्यासाठी बनवते मी. चला मी आता कुणालसाठी खीर आणि पुरी घेतल्या. माहीत नाही त्याला खायला येईल की नाही पुरी, पण तो मागतोय. म्हटलं चल चला देऊया, खाल्लं तर ठीक, नाही तर खीर तरी खाईलच. चला मग कुणाला देऊया, त्याच्यानंतर मी माझ्यासाठी पण बनवते. आणि फौजींचा वगैरे नाश्ता झाला, फौजी पण नाश्ता करून गेले आहेत. आणि अर्णव अर्णव पण सकाळी स्कूलला गेला. आणि जेव्हा फौजी गेले होते ना तेव्हा पण माझं लक्ष नाही त्याचं दूध वगैरे राहिले, कारण फौजींना पटपट बनवून दिलं आणि गेले मी. त्याच्यानंतर आत्ता माझं सगळं आवरलं, म्हटलं जरा किचन वगैरे आवरावं, तर बघितलं तर तिथं दूध तसंच होतं. चला वाईट तर वाटतंयच. चला मग आता कुणाला दे.
आणि कुणालचा आणि माझा नाश्ता झाला होता. चला मग आता हे किचन वगैरे आवरूया, एकदम क्लीन करूया आणि लागूया कामाला. आणि ते इडलीला वगैरे भिजवलं होतं ते पण बारीक करायचं आहे मला. चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.